नमस्कार, मी Savita Totare, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज तुम्हाला एक blouse cutting दाखवणार आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर आधी आपण साडी बघूया, साडी कशी आहे कशी नाही. तर मी अजून खोललेली नाही साडी आणि भरपूर ब्लाऊज पडलेत शिवायचे, खूप काम आहे, भरपूर साड्या ब्लाऊज आलेत. व्हिडिओ पण शूट केलाय मी, कारण एकाच ताईंनी भरपूर साड्या आणल्या. ही पण साडी त्याच ताईंची आहे, कारण एकाच टायमाला एकवीस बावीस साड्या आणल्या आणि आताच नाही आणल्या, बऱ्याच दिवस झाले त्यांनी दिलेल्या. पण त्या मला म्हणल्या की एक साडी ब्लाऊज तरी मला दे करून, तर म्हणलं ठीक आहे. तर हे बघा, ही साडी आहे. तर ही साडी कशी आहे ती बघू आपण. तर याला मी अगोदर खोलते. आता याच्यामधला ब्लाऊज होणार आहे नाही होणार आहे, छोटा आहे मोठा आहे काहीच माहिती नाही, कारण मी खोलून पण बघितला नाही. आणि बाकीच्या साड्या आहेत त्या स्वतः आल्या होत्या तेव्हाच त्यांनी खोलून हे केलेल्या, पण पहिल्या साड्या ब्लाऊज तशाच आहेत आणि ही साडी त्यांच्या मुलीकडे त्यांनी पाठवून दिली. तर त्या म्हणल्या की त्या बाकीच्या साड्या ब्लाऊज राहू दे, पण त्याच्या बदले म्हणजे आता त्यातला जर एक मागितलं असतं तरी द्यायलाच लागला असता. तर त्या म्हणल्या त्याच्याऐवजी मला हा ब्लाऊज शिवून दे, तर म्हणलं ठीक आहे. आणि आज मी फर्स्ट टाइम कामाला सुरुवात केली. अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं जे ट्रायपॉड आहे ते घेतलेलं आहे, तर त्याच्यामुळे आता म्हणलं चला सुरुवात करावा. तर तुम्हाला माहिती आहे मला स्वतःचे स्वतः व्हिडिओ बनवता येत नव्हते, त्याच्यासाठी मी ट्रायपॉड मागवलेलं, म्हणजे स्टँड मागवलेलं मोबाईलचं. तर आता पण मी त्या स्टँडनेच व्हिडिओ शूट करते. तर हे बघा, म्हणून मला स्वतःचे स्वतः व्हिडिओ बनवता येतोय, कारण आता नितीन नाहीये मोबाईल पकडायला. मी स्टँडला मोबाईल लावलाय, म्हणजे त्या ट्रायपॉडला मोबाईल लावलाय. आणि तुम्हाला आता ही साडी दाखवते मी. तर बघा, घडी सुंदर आहे, म्हणजे जसं आपण मिऱ्या घालतो तशी, आणि सॉफ्ट साडी एकदम. तर आता दीपावलीला भरपूर दिवस होऊन गेले तर, आणि दीपावलीच्या जेवढ्या साड्या ब्लाऊज भाऊबीजेचे ते एकदा त्यांनी गोळा करून आणून टाकले. आणि त्यांचं प्रत्येक महिन्यामध्ये त्या ताईंचे भरपूर साड्या ब्लाऊज असतात, प्रत्येक महिन्यामध्ये एकवीस बावीस साड्या ब्लाऊज असतात. आणि ब्लाऊज पण असतात तेवढेच, साड्या पण बिडिंग फॉल करायच्या असतात, त्यांच्या मुलींचे वन पीस पण असतात. ज्या साड्या ब्लाऊज त्या एक दोन वेळा घालतात त्याचं परत माझ्याकडेच वन पीस शिवायला पण येतो, आणि त्या स्वतः पण ड्रेस घालतात, त्याच्यामुळे मग त्यांचे वन पीस, मुलींचे वन पीस, असं परत त्या साड्या एक दोन वेळा ट्राय केल्या की त्या परत माझ्याकडे येतात. तर ही मेहंदी कलरची साडी आहे, म्हणजे मेहंदी पण नाही, फिरता कलर आहे. मेहंदी जसं आपण म्हणायचो तपकिरी कलर तसा कलर आहे, आणि मेहंदी पण दिसतोय, तर फिरता कलर आहे. साडी खूप सुंदर आहे. हे बघा, ही बॉर्डर आहे साडीची, लांब जाते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसल. तर हे बघा, आणि कधी पण कस्टमर कडनं साडी ब्लाऊज घेतल्यानंतर चेक करून बघायचंय. आता हे एक गिरायक आहे की नवीन नाहीये, जुन्याच ताई येतात आणि त्यांना मी फोनवर जरी सांगितलं तरी त्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगायची गरज पडत नाही, किंवा कधी काही फॉल्ट असला तर मग त्या सांगतात की ठीक आहे मग दुसरी कर असं. तर हे बघा, आता ह्या साडीमध्ये पण थोडा फॉल्ट निघलाय. हे बघा, याच्यामध्ये होल पण आहे साडीला आणि चूक आहे पूर्ण इथून तिथून साडीला चूक आहे. बघा, आता तुम्ही म्हणता चूक म्हणजे काय, तर हे बघा, हा इथून तिथून अशी लाइनिंग आहे साडीला आणि मध्येच एक होल आहे. त्याच्यानंतर ही लाइनिंग बघा किती लांब आहे आणि त्याच्यानंतर परत इथं बघा, इथं पण फाटलेली आहे साडी. तर आता आणि हा साडीचा पदर आहे, खूप सुंदर आहे. आणि त्याच्यानंतर बघा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस पण आहे. हा मधला पट्टा आहे, तर हा पुढचा ब्लाऊज पीस आहे आणि हा आहे तो पदर आहे. साडी खूप सुंदर आहे पण साडीमध्ये प्रॉब्लेम आहे. तर आता मला त्यांना कॉल करायला लागेल की ताई याच्यावरचा blouse cutting स्टिचिंग करून चालणार नाही, किंवा तुम्हाला चालत असेल तर मग करू का. तर त्यांना हे दाखवायला लागेल, फोटो काढायला लागेल किंवा व्हिडिओ कॉल करायला लागेल आणि मग त्यांना दाखवायला लागेल असा असा प्रॉब्लेम आहे. तर मैत्रिणींनो, जसं तुम्ही मला मी बोलले की तुम्हाला ह्या ब्लाऊजची मी आता कटिंग आणि स्टिचिंग दाखवते, कारण आता हा ब्लाऊज मी कटिंग करणार होते. तर तुम्ही थोड्या वेळ वेट करा आणि मी आता त्या ताईंना कॉल करते आणि विचारते ह्या साडीचं काय करायचं, म्हणजे हे असं जो प्रॉब्लेम आहे तर तुम्हाला चालेल का, असंच करू का बिडिंग फॉल किंवा ब्लाऊज शिवू का आणि किंवा नाही शिवायचं, ते त्यांना विचारायचं, त्यांची सजेशन घ्यायचंय, कारण आपण मनाने काही करायला नको. जर मी बोललं की ताई याला असा असा प्रॉब्लेम आहे, त्या जर बोलल्या की नाही शिवा ताई काही प्रॉब्लेम नाही तर मी शिवणार, त्या जर बोलल्या नका शिवू तर नाही शिवणार, मग दुसऱ्या साड्या आहेत त्यांच्या. तर चला थोड्या वेळ वेट करा, मी त्यांच्याशी बोलून घेते आणि नंतर मग परत सांगते तुम्हाला काय झालं काय नाही ते. तर मैत्रिणींनो, त्या ताईंना मी कॉल केलेला, त्यांना व्हिडिओ कॉल करायला सांगितलं व्हिडिओ कॉलवरती, कारण त्या आहेत ऑफिसला आणि खूप लांब आहेत त्या, इथून म्हणजे जाऊ शकत नाही मी त्यांच्याकडे आणि त्या पण माझ्याकडे येऊ शकत नाहीत, कारण त्या आहेत ऑफिसला आणि त्या चुनाभट्टीला ऑफिस आहे त्यांचं, तर मुंबईमध्ये आहेत त्या. तर म्हटलं ताई काय करू सांगा आता. त्या म्हणल्या दाखव मला व्हिडिओ कॉलवरती. व्हिडिओ कॉलवरती त्यांना दाखवलंय. तर त्या म्हणल्या ठीक आहे, मला हळदीला घालायची साडी, तर जवळून दिसेल का लांबून दिसणार आहे का? म्हटलं जवळून दिसणार, लांबून नाही दिसणार. पण त्या म्हणल्या ठीक आहे काही नाही, शिव ब्लाऊज खूप सुंदर आहे, जरी मला मी साडी एकदा दोनदा जरी घातली तरी बाद झालं, आणि ब्लाऊज दुसरा कशावर मॅचिंग झाला तर ठीक, नाही झाला तर म्हणल्या राहू दे पण कर ब्लाऊज. तर तुम्हाला हे सगळं सांगण्याचं कारण हेच की असं असू शकतं साडीमध्ये फॉल्ट किंवा ब्लाऊजमध्ये फॉल्ट असू शकतो. तर आधी विचारायचंय कस्टमरला, त्या भले किती जीवाभावाची मैत्रीण असू द्या तुमची, आई असू द्या, ताई असू द्या, कोणी असू द्या, पण विचारायचंय, कारण एकदा कटिंग केल्यानंतर काही करता येत नाही. समजा त्यांनी साडी कुठून घेतलेली आहे तिथून त्यांना चेंज करून आणायची असेल तर ते आणू शकतात किंवा काही सजेशन देऊ शकतात. दरवेळेस आपणच प्रत्येक वेळेस आपलंच खरं आहे असं नाही. कधी कधी काय होतं मग, आता समजा मी कटिंग केला असता ब्लाऊज शिवला असता आणि साडी खोलून बघितली नसती तर, आणि नंतर त्या बोलल्या असत्या अगं तुला समजत नव्हतं का, मग तू blouse cutting नव्हता करायला पाहिजे किंवा साडी चेक करायला पाहिजे होती किंवा मी चेंज केली असती, असे काही प्रश्न निर्माण होऊ शकते. त्याच्यासाठी मी तुम्हाला सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी शेअर करते. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर त्या बोलल्या याच्यावरचा ब्लाऊज शिव, पण त्या बोलल्या की माझ्या मुलीला विचार की काय करायचंय, म्हणजे अं, साडी ब्लाऊज तर शिवायचंच आहे, पण मी त्यांना म्हणलं की मग याचा गळा कसं शिवू, सिंपल शिवू का कोपऱ्यापर्यंत हात शिवू, कसं शिवू, कारण त्या स्वतः काही आलेले नाहीत आणि जे त्यांचे एवढे ब्लाऊज असतात माझ्याकडे ते एकदाच येऊन देऊन जातात. आणि त्या म्हणतात मग, कारण त्यांच्या मुली आहेत त्या मोठ्या आहेत, तर मुलींना पण त्यांचं ब्लाऊज येतं, मोठ्या मुलीला, छोटी मुलगी खूपच बारीक आहे तर छोट्या मुलीला येत नाही, मोठ्या मुलीला ब्लाऊज येतं. तर मग त्या तिचं सजेशन घेतात किंवा कधी कधी मला योग्य वाटतं ते मी तिला सांगते, तिला योग्य वाटतं ती मला सांगते. तर त्या मला म्हणले की आता ती पण ऑफिसमध्ये असेल तर तू एक काम कर, नंतर तिलाच कॉल करून विचार आणि नंतरच ब्लाऊज कसं शिवायचं आहे ते सजेशन घे, ती काय म्हणते ते. त्यांनी तर सांगितले मला प्रिन्सेस कट ब्लाऊज शिव आणि कोपऱ्यापर्यंत हात गोल गळा घे, पण मी त्यांना म्हटलं की मग परत कटिंग केल्यानंतर मला काही करता येणार नाही, कारण मी आज तर जरी कटिंग करून ठेवलं तर नंतर काही करता येणार नाही, तर एकदा विचार करा आणि मला सांगा, म्हणजे त्यांच्या मुलीला पण विचारा असं बोलले. तर त्या म्हणल्या आता ती पण ऑफिसमध्ये असेल, एक काम कर तूच नंतर तिला विचार, मेसेज टाकून ठेव किंवा मग तिला कॉल कर. तर म्हटलं ठीक आहे मी तिला विचारते, कारण ती पण घालते त्यांचे ब्लाऊज, त्याच्यामुळे मग काय होतं एकदा कटिंग केल्यानंतर काहीच करता येत नाही. भले मी blouse cutting केला नाही, आज तर कटिंग करून ठेवलं आणि नंतर तिचा जर प्लॅन चेंज झाला, ती जर बोलली मला विचारलं नाही का की तुम्ही मग असा गळा शिवायचा होता, तर असं होऊ शकतं. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे आणि ब्लाऊजची स्टिचिंग त्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात, तुम्हाला शिकता आलं पाहिजे, कारण जे व्हिडिओ आहेत ते शिकण्यासारखे आहेत आणि त्याच्यातून शिकायचंय आपल्याला, तर मग नुसती घाई गडबड करून उपयोग नाही. तर माझा असाच उद्देश आहे की व्हिडिओ मोठे जरी झाले तरी तुम्ही लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला शिकता येईल. त्याच्यासाठी मी कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ एकत्र बनवत नाही, वरून व्हॉइस पण टाकत नाही, स्पेशल स्पेशल वेगळे बनवते. आता हा साडीचा व्हिडिओ झाला, याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होता काय नाही ते तुमच्या लक्षात आले. नवीन शिकताय त्यांच्या खूप कमेंट येतात, जसं निखिल बोलला की त्या मम्मी प्रत्येकाला प्रॉब्लेम असतो वेगवेगळा, त्यांच्या प्रॉब्लेमवरती व्हिडिओ बनव. आणि मी पहिल्यापासून पण तसेच व्हिडिओ बनवत होते, पण आता मध्ये शिफ्टिंग वगैरे आलं, सगळ्या गोष्टी आल्या, काही घडामोडी घडल्या आपल्या लाईफमध्ये, त्याच्यामुळे मला ते व्हिडिओ टाकता आले नाहीत. जसं तुम्हाला मी बोलले हॉस्पिटल पण झालं होतं, मग हॉस्पिटलमध्ये जाणं येणं असलं की तुम्हाला तर माहिती आहे हॉस्पिटलला गेले की अख्खा दिवस जातो आणि घरात वातावरण पण व्यवस्थित नसतं, कशात मन लागत नाही, मूड नसतो आपला काही काम करण्याचा. तर आता मी परत जोमाने कामाला सुरुवात केली आहे, तर तुम्ही असा सपोर्ट करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. गरजू मैत्रिणी त्यांच्यापर्यंत शेअर करा, कारण प्रत्येक नवीन ताई आहे तिला पहिल्यापासून शिकायचंय, तर अगोदरचे व्हिडिओ जाऊन बघा, टेन्शन घेऊ नका. मी बारीक छोट्या मोठ्या गोष्टी सगळ्या शेअर करते तुमच्यासोबत आणि तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी कोणीही सांगणार नाही. मी मनापासून प्रयत्न करते की तुम्हाला आलं पाहिजे, त्याच्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघत जा. तर व्हिडिओचे म्हणजे वेगवेगळे व्हिडिओ येतील, असं नाही की कटिंग स्टिचिंग आणि ताई तुम्ही एकाच व्हिडिओमध्ये सगळं दाखवा असं नाही. तर तुम्हाला बोलून जो माझा वाईस आहे तो मी स्वतः बोलून समोरासमोर करून दाखवणार. तर कटिंगचा व्हिडिओ वेगळा येईल, स्टिचिंगचा व्हिडिओ वेगळा येईल. तर हा व्हिडिओ इथं स्टॉप करते आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.